नमस्कार, न्यूज दर्पण मराठी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. प्राध्यापक हर्षल गहिले सर यांना उत्कृष्ट शिक्षण पुरस्कार प्रदान. तालुका पातूर येथील शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत शहाबाबू शिक्षण संस्था मार्फत प्राध्यापक हर्षल गहिले सर यांना दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला शहाबाबू शिक्षण संस्थेचे सीईओ सय्यद इसाक राही सर, मुख्याध्यापक मोहम्मद अजगर सर, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य मुजबुला सर तसेच शिक्षक मोहसिन सर प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित होते. पुरस्कार सोहळ्यात प्राध्यापक गहिले सरांच्या कार्याचा गौरव करताना त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सर्व मान्यवरांनी समाधान व्यक्त केले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या प्रयत्नामुळे प्राध्यापक गहिले सर आदर्श ठरत असल्याचे यावेळी मान्यवरांनी नमूद केले. या सोहळ्यात शिक शिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.